गाणीचा राजा. तर गाणीचा राजा जो मंडळ आहे, आमच्या गावातला एक मंडळ आहे, श्री गणेश बालमित्र मंडळ गाणी. अं, त्याच ते एक छोटासा कार्यक्रम आहे. ते एक मंडळ
आपण आलो आपल्या ग्रामपंचायत सॉरी सभागृहामध्ये आलो आणि तिथं कार्यक्रम चालू होणार आहे थोड्या वेळात. तर चला आपण आता आपले जे मंडळाच्या अति पुढे वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि असंच कार्य
श्री गणेश बालमित्र मंडळ गाणी आज दिनदर्शिका calendar प्रकाशन सोहळा आज आज स्थानिक मंडळ.
तर नमस्कार मित्रांनो, कशा सर्व हसताय ना, हसलेच पाहिजे. तर आज अं, सकाळीच गावाला आलोय, उठसूट गावाला मित्रमंडळ. अं, तर उठसूट नाही आलोय, एक छोटासा कार्यक्रम आहे आपल्या गावामध्ये, ते कार्यक्रमानिमित्तच गावाला आलोय. अं, आपले तुम्ही बघितलं असणार आपल्या व्हिडिओमध्ये बाल आपल्या गाणीचा राजा. तर गाणीचा राजा जो मंडळ आहे आमच्या गावातला एक मंडळ आहे, श्री गणेश बालमित्र मंडळ गाणी. अं, त्याच ते एक छोटासा कार्यक्रम आहे. ते मंडळ ॲक्च्युली फक्त गावामध्ये गणपती आणायच्या अं, म्हणजे ते गणपती आणतात असं नाही, त्या मंडळाचं खूप असं म्हणजे मोठं आपल्या गावामध्ये योगदान पाहिजे. अं, सामाजिक कार्य असू दे किंवा शैक्षणिक कार्य असू दे, त्या कार्यामध्ये ते भरभरून सपोर्ट करतात गावाला किंवा प्राधान्य देतात त्यांचं. तसंच गावामध्ये कोणतीही अडचण असू दे, लॉकडाऊनचा टाईम असला किंवा कसला पण म्हणजे असू दे, किंवा शाळेला कसली मदत किंवा शैक्षणिक मदत असते. आपल्या जेव्हा गणपती विसर्जन असतं तेव्हा अं, बक्षीस वितरण असतं खाली, जे मोठ शिकलेली मुलं आहेत दहावी बारावी पास झाले त्यांना बक्षीस वितरण असतं, तेही ते मंडळ अं, देत असतो. असे खूप काही कार्यक्रम आपल्या गावामध्ये करीत असतात. व्यायामशाळा बांधण्याचा कार्यक्रम घेतला, एक काम घेतले हाती, अं, आणि काही ग्रंथालय पण घेतलेलं आहे. असे खूप काही कार्यक्रम घेतले आहेत, तेच त्यांचा कार्यक्रम आहे. तर त्यासाठी मी पण गावाला आलो आहे आणि बोललो त्या आलो आहे तर तुम्हाला त्याबद्दल मंडळाबद्दल पण सांगतो. आणि आणि गणपती येतो तेव्हा पण सांगायला भेटत नाही व्हिडिओ मध्ये, म्हणून बोललो आता आलो आहे गावाला तर त्यांचा कार्यक्रम आहे छोटासा, तर बोला तुम्हाला मंडळाबद्दल पण सांगूया आणि आपण आता जाऊ तिथेच आणि त्यांच्याबद्दल थोडक्यात माहिती देऊ, मंडळ कसं आहे ते. आणि कार्यक्रम आहे ॲक्च्युली दिनदर्शिका वाटप म्हणजे का calendar वाटपचा कार्यक्रम आहे. त्यांनी calendar छापले आपल्या गावाचं म्हणजे गाणी गावाचं आमच्या, तर त्यासाठी आपण आलो आहोत. ठेवू आपण आता एक आमच्या ग्राम आपले सभागृह आहे, तिथे त्यांची अं, कार्यक्रम सभा आहे एक, ते सभेला आपण जाऊ. तिथे त्यांचे अध्यक्ष विध्यक्ष असणार आपल्या मंडळाचे श्री गणेश बालमित्र मंडळ गाणी या मंडळाचे. तर आपण त्यांना भेटू, त्यांच्याबद्दल मंडळाबद्दल ते तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतील. तर थेट आपण आता तिथं जाऊ आणि कार्यक्रमाला सुरुवात करू.
आपण आलो आहोत आपल्या ग्रामपंचायत सॉरी सभागृहामध्ये आलो आहोत आणि तिथं कार्यक्रम आता चालू होणार आहे थोड्या वेळात. तर चला आपण आता आपले जे मंडळाचे अध्यक्ष आहेत त्यांना भेटू आणि त्यांच्या अ, तोंडू तोंडून ऐकून घेऊ की अ, कार्यक्रम आहे आणि त्यांच्या मंडळाबद्दल थोडक्यात ऐकून घेऊ, जे त्यांचे कार्य करतात आतापर्यंत गावामध्ये ते सर्व आपण ऐकूनच घेऊ. चला आपण आता आपल्या मंडळाच्या अध्यक्षांना भेटू. तर दादा आहेत आपले, अ, तर दादा त्यांचे अध्यक्ष आहेत मंडळाचे आणि ते आपल्याला सांगतील त्यांच्या थोडक्यात माहिती कार्यक्रमाची.
आज या ठिकाणी गणेश बालमित्र मंडळाच्या दिनदर्शिका प्रकाशीचा कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमाला आज आमच्या गावचे स्थानिक मंडळ, महिला मंडळ आणि आमच्या गणेश बालमित्र मंडळाची सर्व कमिटी उपस्थित होती. तर या मंडळाचा उद्देश असा आहे की हा मंडळ गेली चौतीस वर्ष कार्यरत आहे. एकोणीसशे एक्क्याण्णवपासून या मंडळाची स्थापना झाली होती. काही तरुणांनी गावातील बारा ते पंधरा तरुणांनी मिळून ही गणेश मूर्ती आणून या मंडळाची सुरुवात केली होती एकोणीसशे एक्क्याण्णवला आणि ते तेच प्रथा आज पुढील पिढी म्हणजे आम्ही ती चालवत आहोत. आणि ते पिढी चालवत असताना आम्हाला अनेक संकटांना गे आले, पण आम्ही ते गणपती बाप्पाच्या कृपेने ती सर्व विघ्ने आम्ही पार पडून आज सामाजिक कार्य असो, क्रीडा कार्य असो, आरोग्यविषयक असो, असे सामाजिक कार्य हाताशी धरून आमच्या स्थानिक मंडळ, मुंबई मंडळ आम्हाला या गोष्टीसाठी सहकार्य करतो. तसेच माझ्या माझे जे सहकारी आहेत, पदाधिकारी आहेत, अध्यक्ष, उपाध्यक्ष आहेत, दिनेश उजल आहेत, प्रदीप उजल आहेत, संदेश डांगे आहेत, विश्वास खांडेकर आहेत, तसेच प्रितेश चिविलकर आहेत, विठ्ठल उजल आहेत, दिनेश तांबट आहेत, असे अनेक आमचे अजित कदम आहेत, सूर्यकांत उजल आहेत, दीपक उजल आहेत, प्रकाश उजल, सुनील उजल, फोटोग्राफरसुद्धा आमच्यासोबत हमेशा असतात. तर अशा सर्वांच्या सहकार्याने, सर्वांच्या थोर मोठ्यांच्या सहकार्याने आम्ही हा मंडळ सार्वजनिक म्हणून गावामध्ये त्याचा मोठा उत्सव करतो. आणि त्याचं नुसतं गणेश उत्सवपुरतं मर्यादित नसून वर्षातून काही ना एक दोन सामाजिक कार्य आम्ही करतो. शा शाळेतील मुलांना काही शैक्षणिक वस्तू देतो. काही आता पुढच्या एकोणतीसला आमची टुर्नामेंट आहे क्रिकेटची, त्याचंही तुम्हाला नंतर बघा बघायला मिळेल. आमचं Akshay Rahatwal र करतील, तेही तुम्हाला बघायला मिळेल.
नक्की भेटेल.
आणि खरोखरच असंच आम्हाला स सहकार्य मिळाल्याबद्दल सर्वांचा आम्ही आभार मानून आणखी याच्या पुढे चांगले कार्य करत राहू असं मी सर्वांना पाहिजे.
तुम्हाला पुढची पुढे वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. हां, आणि असंच कार्य आपल्या गावासाठी करीत राहा.
धन्यवाद, धन्यवाद. Okay okay.
Hello, गाणी ग्रामस्थ मंडळाच्या अध्यक्षानिमित्ताने मला दोन शब्द बोलण्याची चा संधी दिली आणि खरोखर आज काय बा बा बाद जवळजवळ चोवीसवा वर्षी त्यांचा असेल, परंतु चोवीसव्या वर्षी त्यांनी चौतीस वर्षाचे हे बालमित्र आहे, परंतु मधल्या काळात त्यांनी सगळ्या गोष्टीत दुःखात सुखात सगळा सहकार्य त्यांचा चालू असतो आणि असाच सहकार्य आमचा देखील ग्रामस्थ मंडळाचा त्यांच्या पाठी राहणार, असेच त्यां त्यांना आमचा सगळ्यांचा आशीर्वाद आहे.
आता या ठिकाणी आपल्या आमच्या गाणी ग्रामस्थ मंडळ, शालिमार महिला मंडळ तसेच वरिष्ठ मंडळ या त्या ठिकाणी जमलेले आहेत. तर आपला पुढील कार्यक्रम जो आहे दिनदर्शिका प्रशा प्रकाशित करण्याचा सोहळा आहे, तो आपण आता सुरू करूया.
Hello hello.
आज या ठिकाणी गणेश बाल मित्र मंडळ गाणी ज्या आपल्या गावामध्ये गेली चौतीस वर्ष सार्वजनिक गणेशोत्सव साजरा होतो, या मंडळाच्या वतीने दोन हजार पंचवीसची दिनदर्शिका calendar छापण्यात आलेले आहे. तर या कॅलेंडरचे छोटासा आपला कार्यक्रम आपण या ठिकाणी ठेवलेला आहे, दि प्रकाशित करायचं आहे, कॅलेंडरचं प्रकाशन करायचं आहे. तर या कार्यक्रमासाठी आज गणेश बालमित्र मंडळ, मुंबई मंडळ तसेच आज स्थानिक मंडळाला आम्ही जो शब्द दिला होता की त्यांनी आज या ठिकाणी आम्हाला सहकार्य करावे होते, त्यासाठी या ठिकाणी हजर झालेले स्थानिक मंडळाचे अध्यक्ष, सेक्रेटरी, उपाध्यक्ष, उपसेक्रेटरींचा सर्व ग्रामस्थ मंडळ तसेच शालिमार महिला मंडळ यांचा या ठिकाणी उपस्थित राहून ह्या कार्य छोटेखानी कार्यक्रमाची जी शोभा वाढवली त्याबद्दल मी गणेश बालमित्र मंडळ यांच्या वतीने सर्वांचे खूप खूप आभार मानतो. आणि आपण या छोटे खानी कार्यक्रमाला सुरुवात करूया. तत्पूर्वी मी अध्यक्षांना विनंती करतो की आपण दीप प्रज्वलित करून घ्यायचं आहे. स्थानिक मंडळाचे अध्यक्ष जर दीप प्रज्वलित करून घ्या. दीप दीप प्रज्वलित झालेला आहे तरी आपण या छोटेखानी कार्यक्रमाची आता सुरुवात करूया. तरी मी या ठिकाणी सर्वांना आज सांगू इच्छितो की आज गणेश बालमित्र मंडळ गाणी हे शैक्षणिक, क्रीडा आणि आरोग्यविषयक असे अनेक विषय नावापुरते की फक्त की गणेश उत्सवापुरताच मर्यादित नसून काहीतरी सामाजिक कार्य वगैरे करावे या उद्देशाने आणि मंडळाची थोडी प्रगती व्हावी या उद्देशाने यावर्षी दिनदर्शिका छापण्यात आलेली आहे. या दिनदर्शिकेसाठी आज खरोखरच जाहिरातीमध्ये आम्हाला भरघोस आपल्या गावच्या तरुणांनी, मंडळाने पूर्ण सहकार्य केले जाहिरात देऊन आणि कोणतीही जाहिरात आम्हाला कमी पड न पडता हे calendar यावर दोन हजार पंचवीसचं आम्ही पूर्ण केलेलं आहे. त्याबद्दल या सर्व जाहिरातदारांचे मी मंडळाच्या वतीने पुन्हा एकदा आभार मानतो. आणि हे आता आज जे दिनदर्शिका प्रकाशन सोहळा आहे तो आपण या ठिकाणी सुरू करू. आणि तत्पूर्वी मी एक विनंती करतो स्थानिक मंडळाच्या अध्यक्षांना की त्यांनी यावरती दोन शब्द बोलावे.
करून सगळ्यांना नमस्कार करते. आज आजच्या या म्हणजे पहिली मुलं ह्या बालमित्र मंडळामध्ये सगळी मुलं होती. आज जवळजवळ किती पंचवीस वर्षे झाली, चौतीस वर्षे लहान मुलं म्हणून काम करत होते आणि आज सगळी तुमची आमची मुलं त्याच्यामध्ये सामील होऊन म्हणजे पूर्ण गावाचा गणेश बालमित्र मंडळ असा स्थापन आपण केलेला आणि स्थापन करून त्याला सगळ्यांचा सगळ्यांचा गणपती बाप्पा म्हणून एक मानला जातोय. तो गणपती बाप्पा देखील गावाचाच आहे. ह्या निमित्ताने सगळे उत्सवाने तिथं रात्रंदिवस त्यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी सर्व झटून कामं करतात. तो सोहळा आम्हाला बघायला भेटतो, आम्हाला पण ग्रामस्थ छान वाटतो. आणि तिथे गेल्याच्यानंतर गावातला कुठलाही व्यक्ती गेला तरी मान सन्मान कार्यकर्ते देतात. आम्ही बघतो गेल्याच्या नंतर बसा उठा म्हणजे कुणाला कुणी डावलून नाही. आता आज बाल गणेश मित्र मंडळाने चांगले आपल्या गावात आज जवळजवळ पंचवीस वर्षात चोवीस वर्षात चांगले चांगले कार्य केले, नाही केले असे नाही. मागे आपले एक सं संकट पडला होता जगावरती, त्यावेळेला सुद्धा बालमित्र मंडळाने आपल्याला काहीतरी खाऊदा देखील दिला आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. शाळेवरती जे काय कुठलं हे असेल त्याला सुद्धा मदत करतात, नाही करत अशातलं काही नाही. त्याच्यासाठी आमचा जसं गावाचा सगळ्यांचा याला अनुमोद आहे आणि असे पुढचे कार्य बालमित्र मंडळाचे कार्यकर्त्यांनी देखील करावं आणि पदाधिकाऱ्यांनी जसे चाललंय असे शेवटपर्यंत चालावं. आमचा सगळ्यांचा तुम्हाला आशीर्वाद आहे.
हॅलो, श्री गणेश बालमित्र मंडळ गाणी आज दिनदर्शिका calendar प्रकाशन सोहळा आज आज स्थानिक मंडळ, शैल्यामाला मंडळ आणि गणेश बालमित्र मंडळाच्या उपस्थितीत सर्वांच्या व्यवस्थित आपल्याला पार पाडायचं आहे. तसेच आज स्थानिक मंडळाच्या अध्यक्षांनी आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे. अशीच पुढे कामं झाले पाहिजे मंडळाकडून. आणि मी मंडळाला पण एक शब्द देतो की मंडळाकडून ह्याच्यापेक्षा चांगली स्थानिक मंडळ असेल की मुंबई मंडळ असेल, आमच्याकडून कोणताही काम असेल तुम्ही सांगावा आणि आम्ही तो करणार नाही असे तर भाग नाही. जो आमच्या शक्यतो आमच्या मंडळाकडून करता येईल तो आम्ही तो काम करू आणि असेच आमचे छोटे मोठे काम हातभार आम्ही करत राहू. आणि आमचे जे कार्यक्रम असेल त्याला पण मंडळाने सहकार्य करावे हीच माझी गणेश बालकडून अपेक्षा आहे. बाकी सर्व आता एक calendar आपलं प्रकाशन अध्यक्षांच्या हस्ते मला वाटतं एक चालू करावा आणि पुढील मार्गदर्शन करावे.
आज बघा या ठिकाणी गणेश बालमित्र मंडळाच्या कार्यक्रमासाठी स्थानिक मंडळ आणि म- शालिमार मंडळ यांचा आम्हाला जे मोलाचं सहकार्य लागले लाभले आणि याचे पुढे ला असेच लाभेल अशी अपेक्षा करून आजचा कार्यक्रम या ठिकाणी मी समाप्त झाला असं जाहीर करतो. आपले पुन्हा पुन्हा एकदा मंडळाच्या वतीने मी आभार मानतो.
चला.
हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
बस व्हिडिओ एवढीच होती आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल नक्की लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल तर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे श्री गणेश बालमित्र मंडळ गाणी यांना पुढील वाटचालीस की हार्दिक शुभेच्छा. आणि असंच काही गावामध्ये कार्यक्रम आणि अ, कार्य करीत राहा. आपला नेहमी तुम्हाला सपोर्ट असेल, आपल्या चॅनलचा पण नवीन नवीन तुम्हाला सपोर्टच असेल नेहमी. तर बस एवढेच व्हिडिओ. व्हिडिओ कशी वाटली नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि असेच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचा, आपल्या पण सपोर्ट करत जा. तर नेक्स्ट व्हिडिओ मी लवकर भेटू. Tata, bye bye.